हॅलो, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग शेअर करणार आहे. ह्या ब्लाऊजला पुढच्या साईडला डीप नेक आहे आणि बॅक साईडला बोट नेक आहे. तर असा ब्लाऊज कसा कट करायचा ते आज आपण पाहणार आहोत. एकदम नवीन पद्धतीने मी तुमच्यासोबत ब्लाऊजची कटिंग शेअर करणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर मग चला सुरू करूया. सगळ्यात अगोदर आपण शोल्डर डाऊन करून घेऊया. ही पेपरची वरची साईड आहे, इथे मी एक लाईन मारून घेणार आहे. आता आपण 7.5 इंचावर एक मार्क करणार आहोत आणि इथे 2.75 इंच गळ्याचे मार्क करणार आहोत. जिथे आपण 7.5 इंच मार्क केले आहे तिथून 1 इंच खाली आपण असे मार्क करून घेऊया. नंतर या दोन्ही पॉईंटला असं जोडून घेणार आहोत. आत्ता आपण शोल्डरचे मार्क करणार आहे. शोल्डर आहे 14 इंच, त्याचा हाफ आहे 7 इंच. तर इथे मी 7 इंचावर एक मार्क करणार आहे. ही होईल आपली आर्म होल लाईन. तर जिथून आपण शोल्डर डाऊन केलेला आहे तिथून 7 इंचावर खाली एक मार्क करायची आहे. ही आहे आपली चेस्ट लाईन. इथे मी दोन्ही लाईन जॉईन करून घेते. आता आपल्या शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे आणि तिथून आपली मापे टाकणार आहोत. उंची आहे 14 इंच, इथं 14 इंचावर एक मार्क करणार आहे. इथे आपण सरळ लाईन ओढून घेऊया. इथं चेस्टचा चौथा भाग प्लस त्यात अर्धा इंच लूजिंग देणार आहोत. आत्ता आपण आर्म होल आहे 7 इंच, त्याचा मध्य घेणार आहोत 3.5 इंच. इथे 3.5 इंचावर एक मार्क करणार आहोत. आर्म होल कर्वच्या मदतीने इथे आपण आर्म होलचा शेप देणार आहोत. आपला आर्म होल आहे 16 इंच, त्याचा अर्धा होईल 8 इंच. पाहूया इथं 8 इंच भरतोय का. आपला आर्म होल 8 इंच भरला पाहिजे. हे पहा, हा 8.25 इंच भरत आहे, म्हणून आपल्याला 0.75 इंच इथे लाईन मारून तुमचा आर्म होल जर कमी भरत असेल तर इथे तुम्ही खाली लाईन ओढायची आहे आणि आणखी एकदा आर्म होल ड्रॉ करून घेऊया.
इथे
ही आपली चेस्टची लाईन आहे तीच राहणार आहे. आता आपण आणखी एकदा आर्महोल ड्रॉ करून बघूया. आणि आणखी एकदा मोजून पाहूयात. हे पहा, एकदम बरोबर भरलेलं आहे. म्हणजे हे होईल आपली चेस्ट लाईन. जास्त कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी खालची लाईन मिटून म्हणजे खोडरबरीने खोडून टाकलेली आहे. बऱ्याच वेळा आपली चेस्ट लाईन खाली किंवा वरती दोन्ही बाजूला शिफ्ट होऊ शकते. इथे आपली कमर आहे 31 इंच, त्याचा चौथा भाग घेणार आहोत आणि अर्धा इंच टक्ससाठी घेणार आहोत. आता ही लाईन आपण जॉईन करून घेऊया. इथे आपण शोल्डर टू चेस्ट जे मेजरमेंट आहे ते घेणार आहे, ते आहे 10 इंच. इथे 10 इंचावर एक मार्क करणार आहोत. आता आपण इथे सरळ लाईन ओढून घेणार आहोत. चेस्ट टू चेस्ट मेजरमेंट आहे 8 इंच, त्याचा अर्धा करणार आहोत म्हणजे होईल 4 इंच. इथे 4 इंचावर एक मार्क करून घेऊया आणि इथे जिथे आपली चेस्ट लाईन आहे तिथपर्यंत सरळ लाईन ओढून घेऊया. पाठीमागचा गळा आपण 3.5 इंच घेणार आहोत, त्याच्यासाठी आपण अर्धा इंच शोल्डर कमी करणार आहोत. तर इथं मी शोल्डर साईडला अर्धा इंच आणि आपली फ्रंट लाईन आहे त्या साईडला अर्धा इंचावर एक मार्क केलेले आहे. आता हे दोन पॉईंट आपण जोडून घेणार आहोत, जिथे आपण अर्धा इंचावर फ्रंट लाईनला मार्क केलेला आहे तिथपर्यंत. आता हे दोन्ही पॉईंट आपण जोडणार आहोत, जिथे आपण शोल्डरवर अर्धा इंच मार्क केले आहे तिथपर्यंत. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला जो अर्धा इंच शोल्डर कमी करायचा आहे, हे पहा, मी इथे एक कट लावणार आहे आणि ही जी लाईन आहे इथं पण आपण एक कट लावणार आहे. हा पूर्णपणे कापून नाही घ्यायचा, थोडासा ठेवायचा आहे.
याला इथे असा तुम्ही स्टेपलर मारू शकता किंवा असे इथे मी फेविस्टिकचा वापर केलेला आहे ह्या दोन्हीला चिकटवण्यासाठी. इथे बरोबर जिथे आपली लाईन ओढलेली आहे तिथपर्यंत हा पेपर सरळ घ्यायचा आहे आणि हा एक्स्ट्रा पेपर कट करून घ्यायचा आहे. इथे सरळ लाईन ओढून घेऊया, म्हणजे हे जे आहे इथे आपण सरळ करणार आहोत याला. आता इथे मी शोल्डरचे मार्क करणार आहे 2.5 इंचावर, तुम्ही 2 इंच पण ठेवू शकता. आपल्या गळ्याची रुंदी आहे 3.5 इंच आणि त्याचे डीप पण आहे 3.5 इंच. तिथं मी 3.5 इंचावर दोन्ही पण साईडला मार्क केले आहे. आणि आता आपण गळ्याचा शेप देणार आहोत आणि याला कट करून घेऊयात. हा अशा पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कट केला तर तुमच्या ब्लाऊजमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे, एकदम परफेक्ट कटिंग होईल तुमच्या ब्लाऊजची. आता हा मी दुसरा पेपर घेतलेला आहे. इथे आपण फ्रंट बाजू कटिंग करणार आहोत. इथे आपण सरळ लाईन ओढून घेऊया आणि 2.75 इंचावर नेक विड्थ मार्क करूया, 7.5 इंचावर शोल्डर मार्क करूया. जसं आपण शोल्डर डाऊन केलेला आहे बॅक साईडला तसंच इथं पण आपण शोल्डर डाऊन करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर या दोन्ही पॉईंटला जोडून घ्यायचं आहे. आपला शोल्डर आहे 14 इंच, त्याचा अर्धा करूया 7 इंच. इथं 7 इंचावर मी एक मार्क करते आणि या दोन्ही पॉईंटला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आपला आर्महोल आहे 16 इंच, इथे 7 इंच नेहमीप्रमाणे आपण खाली मार्क करून घेऊयात. इथे मी 7 इंचावर एक मार्क करणार आहे. ही आहे आपली चेस्ट लाईन. आता आपण शोल्डरचा मध्य घेणार आहोत. शोल्डर टू चेस्ट मेजरमेंट आहे 10 इंच. इथे 10 इंचावर एक मार्क करून घेऊया. लोअर चेस्ट आहे 12 इंच, इथे 12 इंचावर एक मार्क करून घेणार आहोत.
आणि ब्लाऊजची लेंथ आहे 14 इंच, तर इथे 14 इंचावर मी एक मार्क करणार आहे. फुल चेस्ट आहे 37 इंच, त्याचा चौथा भाग इथे मी मार्क करणार आहे. आणि हेच माप आपण चेस्टवर इथे पहा, चेस्टवरती पण आपल्याला तेच मार्क करायचे आहे. आणि ही सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपले अपर चेस्ट आहे 34 इंच, त्याचा चौथा भाग येईल 8.5 इंच. इथे 8.5 इंचावर एक मार्क करून घेणार आहोत. आणि आपली कमर आहे 31 इंच, त्याचा चौथा भाग इथे मार्क करून घ्यायचा आहे. आता हे पहा, हे आपले जे एक्स्ट्रा आहे ते आपण इथे टक्समध्ये मायनस करणार आहोत. आणि इथे पण जे आपले अपर चेस्ट आणि चेस्टमधले जे अंतर आहे ते आपण आर्महोलच्या टक्समध्ये आपण मायनस करणार आहोत. आता आपण नेहमीप्रमाणे इथं आर्महोलचा मध्यभाग घेणार आहोत, जो आहे आपला 3.5 इंच. इथं 3.5 इंचावर एक मार्क करणार आहे. जिथे आपण आर्महोलचा मध्य घेतला आहे तिथून 0.75 इंचावर आपण बाहेर येणार आहोत. इथे 0.75 इंचावर मी एक मार्क करणार आहे. आणि आता आपण ही सरळ लाईन ओढणार आहोत. आणि आर्महोलच्या मदतीने याला आपण शेप देणार आहोत. आता आपल्याला प्रिन्सेस कटचे मार्क करायचे आहे, म्हणून आपला फ्रंट शोल्डर आहे 8 इंच, त्याचा अर्धा होईल 4 इंच. इथे 4 इंचावर एक मार्क करणार आहे. आणि इथून अर्धा इंच किंवा 1 इंच तुम्ही कुठूनही प्रिन्सेस कट मार्क करू शकता. इथे मी 1 इंच खाली येऊन मार्क केले आहे. इथे आपले चेस्ट टू चेस्ट किंवा अपेक्स टू अपेक्स मार्क आहे 4 इंच. इथे मी 4 इंचावर एक मार्क करणार आहे.
ह्याला आपण असं जॉईंट करून घेऊया. आता इथून आपल्याला जिथे आपण प्रिन्सेस कटचे मार्क केले आहे तिथपर्यंत असे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे. आता हे जे आपलं अंतर आहे तेवढ्याच अंतराचा आपण इथे टक्स घेणार आहोत. इथे मी 0.75 इंचावर एक मार्क करणार आहे. आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घेणार आहोत आपण. हा होईल आपला आर्महोलचा टक्स. आता ही आहे आपली पाठीमागची फिटिंगची लाईन. आपण ती मोजून घेऊया किती आहे. ही आहे 6.75 इंच आणि आपली फ्रंट लाईन आहे 7 इंच. आता आपल्याला आर्महोलचा डाट क्लोज करण्यासाठी आपण साईडने जे एक्स्ट्रा पेपर आहे ते कटिंग करणार आहोत. आता आपण इथे एक कट लावणार आहोत. आणि हा टक्स इथे असा क्लोज करणार आहोत. आता हा जो आपला आर्महोल बिघडलेला आहे इथे आपण आणखी एकदा आर्महोलचे मार्क करणार आहोत आणि मोजून पाहूया हा किती भरतो ते. आपल्याला पाहिजे 8 इंच. हे पहा, हा थोडासा जास्त आहे, 8.25 इंच आहे हा. इथे पण आपण 0.75 इंच इथे वरती मार्क करणार आहोत. आता ह्याची आपण कटिंग करणार आहोत. हे पाहूया आपलं किती भरतंय ते. हे आहे 7 इंच. दोन्ही साईडची फिटिंग बरोबर येण्यासाठी दोन्ही एक सेम असणं एकदम गरजेचे आहे. इथे आपण 0.75 इंचाचा एक अजून टक्स देणार आहोत.
आणि ही लाईन अशी सरळ करून घेणार आहोत. आता आपण जी लाईन सरळ केली आहे त्याच्यामुळे आपल्याला जो खालचा टक्स 1.5 इंचाचा द्यायचा होता तो आपल्याला आता 1.25 इंचाचा द्यायचा आहे. म्हणजे दोन्ही साईडला अर्धा इंच आणि 1 पॉईंट असे मार्क करणार आहोत. इथे खालच्या साईडला पण अर्धा इंच आणि 1 पॉईंट, दोन्ही साईडला पण अर्धा इंच आणि 1 पॉईंट. इथे पण सेमच मार्क करणार आहोत जे आपण खाली केले आहे. आणि ही दोन्ही सरळ लाईन ओढणार आहोत. या दोन्ही लाईन सरळ ओढायची आहे आणि ही लाईन आपल्याला अशी ह्या पॉईंटला अशी तिरकी मारायची आहे. ही लाईन आपण तिरकी देणार आहोत. आणि आता आपण हे कटिंग करणार आहोत. ह्याला आपण कट करूया. आत्ता आपण पुढचा गळा 6.5 इंच आहे आपला, त्याच्यासाठी आपल्याला शोल्डर 1.5 इंच कमी करावा लागेल. आत्ता आपण एल स्केलच्या मदतीने चेस्ट टू चेस्ट पॉईंट हा पॉईंट असा जॉईंट करायचा आहे. ह्या लाईनवर जिथे येईल तिथे त्याला येऊन द्यायचे आहे. बेसिकली हे 3 पॉईंट एल स्केलमध्ये आले पाहिजे, हे तीनही पॉईंट. आणि इथे आपण एक अशी लाईन ओढून घेणार आहोत. हे पॉईंट टू चेस्टचे पॉईंट, इथे पण एक अशी लाईन ओढून घेऊया. इथे आपण टक्स देणार आहोत. आणि एक्स्ट्रा पेपर कट करून घेऊया. हा शोल्डर पण आपण सरळ करून घेऊया, याला कट करून घेऊयात. आता आपण पाठीमागचा जेवढा शोल्डर ठेवला आहे तेवढाच आपण फ्रंट साईडला पण ठेवणार आहोत. इथे आपण मार्क करून घेऊया. गळ्याची लांबी 6.5 इंच घेऊया. इथे 6.5 इंचावर मार्क करणार आहोत. इथे मी गळ्याला गोल शेप देणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकता. आता आपण कट करून घेऊया.